पाहुणं चांगलं वाजलं. वा, इथलेच आहेत का? चांगलं चांगलं. ठीक आहे, गोड काम आहे. एक महाराज, आवड पाहिजे माणसाला. आवड असल्याशिवाय माणसाला सवड मिळत आणि कोणती का होईना. म्हणून मी तुम्हाला एक कीर्तनात आज महत्वाचा मुद्दा सांगेन, आपले जपा. कुठं जाण्यापेक्षा सुखी येतो घरा. नेमकं काय करतात आपण माहिती, आपले दिले सोडून. तुम्हाला महाभारतातलं उदाहरण सांगतो, लय गोड आहे. महिला मंडळ, पोराच्या बाबतीत आईनं खरं बोलावं का डोळ्याला पट्टी बांधावं? बरं, बाईला नवरा आंधळा मिळाला आणि बाई डोळस आहे, तिने डोळ्याला पट्टी बांधावं का बघावा जग? नवऱ्यालाही जग दाखवावा आणि तिनेही बघावं का डोळ्याला पट्टी बांधावं? गांधारीने काय केलं? पट्टी बांधली. आणि ज्या बाईनं पट्टी बांधली तिचे 100 पोरं मेले, एक नाही 100. आणि तिनं पट्टी एकदाच सोडली. तिचा नवरा म्हणला होता धृतराष्ट्र, ऐक माझं, मला नाही बघायला मिळालं तू, पण तुला तरी मी दिसावा, ऐक नाही असं तुला देवाने डोळे दिलेत, एकदा का होईना मला तू बरं जाऊ दे नसू दे लोकांच्या इकडं, पण इथं पाय, मला पाह. ती म्हणली नाही, मी पाहणार. आता धोका आहे का बरं का? न पाहिल्यामुळं, न डोळ्याची पट्टी उघडल्यामुळं एक एक पोराला चांगले संस्कार लागले. म्हणून आईनं पोराच्या बाबतीत कधी बी बोलावं, पोरीच्या बाबतीत. आणि आया सुद्धा काय करतात, डोळ्याला पट्टी बांधितात, दिसून आंधळी. तिला जर आपण म्हणलं तुमची पोरगी, तुमचं पोरगं तर काल 1.5 तास बोलत होतं, <laughs> शाळेतल्या गुरुजीला बोलत होतं, तो पुढचंच रान हानी ती कशाला? अरे होत खरं तर बोल. आणि मग ती पोरग आणतं कुणाची बी. मग आईनं म्हणायचं सर्व धर्म समभाव. तुला आता कळलं एक एक तास, दीड दीड तास, पण तुम्ही ध्यानात आलं पाहिजे. म्हणजे कधी आईनं झाकून ठेवायचं नाही. एकदा भीमाला दुर्योधनानं खीर पाजली, त्याच्यात विष टाकून पाजलं, आणि भीम उचलला, चटईत बांधला आणि सरोवरात टाकला. आणि भीम गेलं वाहत. पण भीम खाली गेल्यावर तिथं होते नागलोकातले सैनिक दरवाजाला. भीमाला त्यांना विचारलं कुठला आहेस? आता हा गडी दांडगा. त्या सापांनी भीमाला चावले. साप होते ना ते, सापानं चावल्यामुळं ह्यानं जी विष पाजलं होतं ते उतारलं. दुर्योधनानं काय टाकलं होतं खिरीत? विष. आता ते विष उतरायला सापाचंच विष पाहिजे. नेमकं ते साप चावल्यामुळं विषच गेलं उतरून. नशीब देवतारी त्याला. मग त्या सैनिकानं उचललं, म्हणले कुणाचा रे तू, चल राजाकडे. गेले राजाकडे घेऊन. राजाकडे गेल्यावर म्हणले हे पोरग सापडले कुठलंही बघा. राजाने विचारलं कुणाचा रे तू? तो म्हणला मी कुंतीच आहे. मग राजा म्हणला तुला येड लागलं का? अरे तुझी कुंती आमची नात आहे.
तुझे जसे तुझ्या वडिलांचे वडील पितामहा चुलते नाही का भीष्माचार्य, तसा मी तातच मी तुझा. मग काय सांगावा, अशा कठोडे बरोबर भरले, रामरथ दिलं, भरपूर दिलं याला. 12-12 हातीचं बळ एकटंच मिळालं कुणाला? भीमाला. मग गडी झाला तगडा. आणि मग म्हणले नको थांबू इथं, आता जा, कुंती रडत बसन. परत महागारी आले. त्यावेळेस पासून भीमदादा तगडे झाले. बरं, भीमाला आहार बी जास्त लागायचं सगळ्यांपेक्षा, चौघा भावापेक्षा भीमाला खायला जास्त लागायचं. आणि कुंतीलाच माहित होत. महिला मंडळ, सवतीनं सवतीपाशी पोरं दिली, आपल्या बाया देतील का? ती माद्री नावाची स्त्री म्हणली, ऐक माझं, माझे पोरं तू सांभाळू शकतेस, मी नाही. माझ्या मनात पाप येतं, मला तुझ्या पोरं सांभाळणं होणार, पण मला माहिती तू सांभाळशील. कारण पोरं सगळे मोठी आई म्हणायची. कुणाला? मोठी आई, मोठी आई. त्याचा फायदा काय? एखाद्या स्त्रीमध्ये ती ताकद असते आणि एखाद्या स्त्रीत ती ताकदच नसते. तिला फक्त आपलंच खानदान आवडत, नवऱ्याचं नाही आवडत, फक्त नवरा आवडतो. एकले घोटाळा आहे, कळलं का? पप्याचा बाप चालतो आणि त्याचं कुणीच चालत. मग तुम्ही पप्याचा बाप बी तिकडे ठेवून द्या, सोडा हायवेला. आता नवीन झालाय बायपास. एक ध्यानात ठेवा, अहो ज्याचं कुंकू आपण लावतो त्याचे खानदानातले प्रत्येक माणूस तुमचं प्रेमाचं पाहिजे. आल्या आल्या आपण त्याला एक अभंग आहे नाथ महाराजांचा, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख.